हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई, राजपूत ताई बोलतात ना?
बोला. आ हो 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 हो. <chuckles> बोला.
Thank you ताई. हा, आपलं टायमिंगचा ऍडजस्टमेंट होत नव्हता.
<laughs> हो ना, हो ना.
अ, हो ताई, पंचवीस ऑगस्टला मी अनुभव शेअर केलता, तो आलाच नाहीये.
पंचवीस ऑगस्टला ना?
हो हो.
हां, येईल ना ताई.
येईल ना?
हां, हां.
Thank you.
हां.
ताई, मला आता अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना ताई. हां, हां.
अ, गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस ला गुरुपौर्णिमेनिमित्त अ, केंजळे दादांचं अ, मुलाखत व्हिडिओ कॉलवर जी होती युट्यूबला आलेली, तर अ, ती मी पाहत होते आणि मुलांना स्कूलमध्ये घ्यायला गेलते.
हां. हां. हां, हां, हां. बरं. हां, हां, हां. हां.
तर अ, स्कूलमध्ये घ्यायला गेल्यानंतर अ, मला जरा थोडासा वेळ होता म्हणून मी फुटपाथवर बसले.
अच्छा. हां, हां.
हा, फुटपाथवर बसली. बसल्यानंतर आहे की नाही, अ, मी सेवेमध्ये अगोदर अ, माझ्या मते एक दोन चार महिने म्हणजे जून मध्ये आलते.
हं. अच्छा.
अ, वटपौर्णिमेच्या अगोदर दोन तीन दिवस सेवेमध्ये स्वामी समर्थांच्या, याच्या अगोदर बाळूमामांच्या सेवेमध्ये होते.
हं. हां, हां. हं. हां, हां. अच्छा. हां, हां.
तर अ, मी मुलाखत पाहत होते तुमच्या दोघांची युट्यूबवरची आणि अ, पाहत असताना मी फुटपाथवर बसले.
हां, हां. हां.
बसल्यानंतर अ, एक छोटासा कुत्रा, म्हणजे खूप मोठा पण नव्हता आणि छोटा पण नव्हता, असा मीडियम.
अच्छा. हां, मीडियम. हां.
तर अ, असा कुत्रा यायचा जवळ माझ्या आणि अ, बसूनच राहायचा.
हां.
तर मला वाटायचं म्हणजे चावतोय की काय म्हणून भीती वाटायची.
हो, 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 हो.
तर मी त्याला दोन तीन वेळा अ, म्हणजे बाजूला लावलं, तरी पण तो यायचा, माझ्या शेजारी बसायचा.
हां. अय्या!
आणि हा, आणि माझ्यासोबत नेहमी अ, डबा असतो, म्हणजे नाही का, मुलांना घ्यायला गेलं अचानक नाही का वेळ लागला किंवा आपल्या घरातून आवरून जायचं घाईघाईने, मग निवांत मैत्रिणींमध्ये बसून डबा खायचा असं.
हं. हां. बरोबर.
त्या दिवशी मी काही डबाच नेला नाही ताई.
बरोबर, बरोबर. आई गं! हो.
आणि अ, तो कुत्रा तर यायचा, मग काय करू?
हां.
अगदी शेजारी एक अ, पाच सहा फुटाच्या अंतरावर वडापावचा गाडा होता. मग मी अ, वडापावच्या गाड्यावरून विकत पाव घेतला एक.
हां, हां, हां. हां.
पाच रुपयाला पाव घेतला, तो कुत्र्याला टाकला.
बापरे! हां.
कुत्र्याला टाकला आणि अ, कुत्र्याला टाकला तर तो अ, काय केलं त्या कुत्र्यानी, थोडासा खाल्ला, थोडासा माझ्यापासून थोडासा एक चार पाच फुटावर पुन्हा गेला कुत्रा पाव घेऊन आणि अ, थोडासा खाल्ला आणि थोडासा अ, असं दगडामध्ये त्यांनी पुरून ठेवला.
हां. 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 हां.
मी पाहायला उठले.
अगो बाई!
हो, तर तेवढ्यात एवढ्या व- वरून एक नाही आपल्या बंगल्याची अ, उंची जेवढी असती ना एक साधारणपणे, त्याच्या दीडपट उंचीवरून मी झाडाखाली फुटपाथवर होते स्कूलच्या शेजारी.
हं. हां. हां. हां, हां, हां.
तेवढ्यात वरून ना एवढी मोठी फांदी पडली वरून डोक्यात, म्हणजे मला लागलं वगैरे नाही, पण मी त्या कुत्र्याला बघायला साईडला गेले का तिथं शेजारी.
बापरे! मग वाचल्या ना?
हो, मला ही स्वामींनी अ, ताई लीला दिली.
एवढी मोठी प्रचिती दिली.
जबरदस्त रिझल्ट. आणि विशेष तुमच्या दोघांचं मी ना व्हिडिओ कॉलचं वरचं मुलाखत युट्यूब वरची पाहत होते.
हो. <chuckles> बापरे!
तर मला एवढा खूप खूप ती फांदी जर लागणार हो- पडली असती ना डोक्यात वगैरे, तर मी अ, तिथंच म्हणजे चक्कर वगैरे येणं किंवा अ, चेहऱ्याला हातापायाला इजा होणं, खरचटणं काहीही होऊ शकत होतं त्या क्षणी.
केवढा मोठा अनुभव. बाई गं! हो, हो. काहीही होऊ शकलं असतं. बरोबर आहे. हो.
पण मला अ, स्वामींनी ते पाठवून दिलेलं श्वानला माझ्यासाठी. मग तो मा जबरदस्त.
हो, तुमच्या
क्षणासाठी.
हां आणि ह्याच्या अगोदर मी मला वाटायचं की अ, मी अनुभव शेअर करू की नको, करू की नको. मग दादांशीच असं अ, सेवा घेताना बोलले तर दादा म्हणले, "अगं बिनधास्त बोल, ताईंशी काहीही अडचण नाही."
<chuckles> <laughs> <laughs> अय्या!
हा माझा तेव्हाचा अनुभव ताई.
हां.
हो. आणि जेव्हा स्टार्ट केली ना अ, होता थोडासा घरगुती प्रॉब्लेम, त्याच्यातनं मी अ, सेवा घेणे अ, घेतली होती.
हं. हां, हां.
गेल्या वर्षी अ, वटपौर्णिमेच्या अगोदर तीन दिवस सुरू केली.
हां.
तर दुसऱ्या हां, दुसऱ्या मैत्रिणीकडून माळ घेतली, जपमाळ.
अच्छा.
आता घेतात की नाही हे पण पूर्ण माहिती नव्हतं, स्टार्ट होती.
हां, हां.
मग मी घेतली, हा दुसरा अनुभव आहे.
हां, हां, हां.
आणि बाळूमामांची सेवा करायला सुरुवात केली, म्हणजे जप करायला सुरुवात केली.
हां, हां, हां. हां.
आमच्या शेतामध्ये माझे मिस्टर आणि दीर शेतामध्ये गेलेले होते.
हां, हां, हां.
आणि शेतात दिवसभर असे म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत काम केलं आणि साईडला येऊन बसले.
हां, हां.
म्हणजे जवळ शेतात आणि थोडंसं आपलं शेतात घर वगैरे असतं ना आपली सोयीसाठी तसं.
हां, हां. हां. बरोबर, बरोबर. हां.
एवढा शे त्या शेतातून जिथून ज्या शेतातून आले बांधावरून ते शेत त्या शेतामध्ये ना लाईटीचं स्पार्किंग झालं.
हां. हां. अरे बापरे!
म्हण हो.
हं.
आणि म मी इकडे तर पहिल्यांदाच त्या दिवशी जप करायला बसले.
हां.
स्पार्किंग झालं, ऊसाला ना अ, आग लागली, म्हणजे पेटला तो ऊस.
हं. हां, हां.
जर तो ऊस पेट हं, एक खळभर म्हणायचं नाही का असं, असं गोल-गोल नाही का हो असं दोन तीन फुटाचं असं थोडंसं जळालं शेजारचं.
हां, हां. हां, हां. हां, हां.
स्वतःच्या शेतातलं नाही पण दुसरीकडचं. तर ते स्पार्किंग झालेलं येणार होतं.
ओह!
वाढत, वाढत, वाढत त्याला यायला कितीक लागतंय वाढायला अंतर, पेट घ्यायला.
हां. बरोबर. हां.
तर अक्षरशः ताई मी त्या दिवशी जपमाळ अ, बाळूमामांच्या ह्याच्या म्हणजे अ, बाळूमामांचा जप केलता.
हां. हो.
तर जर दुसऱ्याचा ऊस पेटत होता तर लोकांचे ना चार पाच लाख रुपयाचा ऊस जळत होता, भरपाईच द्यावी लागली असती.
बापरे! आई गं!
हो, त्या क्षणी. आणि विशेष म्हणजे ते दोघं आलेत आणि कसे म्हणतात, मी अ, आमचे दीर थोडेसे कामात झाले, माझे मिस्टर थोडेसे बाजूला बसले येऊन नुसते असे फक्त बसलेच नॉर्मल, मिनिट पण नाही.
हां. हां. हं. हां.
तर कसे म्हणतात, थांब रे मी जाऊन येतो जरा वरनं मला म्हणजे त्या त्या शेतातनं जाऊन येतो.
बापरे!
शेतांना पण नाव असतात ना अशी थोडी थोडी ठराविक आपली छोटी ठेवलेली.
हो, हो. असतंच. हां.
तर म्हणले त्या शेतातनं जाऊन येतो. म्हणले आताच आलाय कंटाळून, बस भावाला भाऊ काय म्हणतो, बस अरे नको जाऊ, बस आता थोडा वेळ.
हां.
नाही म्हणले जाऊन चालू मी.
आई.
गेले. मग तिनं त्यांना धाडून नेल्यासारखं म्हणजे बोलावणं केल्यासारखं इकडे तिथपर्यंत गेले.
हो, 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 हो.
नाहीतर एवढं तर ना बागायती शेतकऱ्यांच्या बांधाच्या शेजारचा प्लस आपला ऊस एवढा जळणार होता.
हो.
पण ती बाळूमामांची तेव्हा कृपा झाली.
बापरे! हं.
म्हणा मला नंतर स्वामींच्या सेवेत तीन दिवसांनी का होईना स्वामींच्या सेवेत त्यावेळेस घाल म्हणजे घेतलं गेलं.
हो, येता आलं.
हा घेतलं.
हं.
असं झालं तेव्हा. आणि तीन दिवस सुरुवात झाली सेवेला की चौथ्या दिवशी तर सुतक पडलं होतं आम्हाला.
बापरे! हं. हं.
म्हणजे पाहुण्यांमधले पाहुणा एक एक्सपायर झालता.
अरे बापरे! हां, हां.
असं झालती स्टोरी. हा दुसरा अनुभव झाला.
बापरे! हं.
आणि ताई आणि तिसरा अनुभव असं मला सांगायचा होता की मी अशीच ना सेवा घेतली होती आणि सेवा करत होती, पण मी झोपताना ना स्वामींना हाक मारायची ताई.
हां. हां, हां. हां, हां.
इतकी जोराची मनातून हाक मारायची की स्वामी तुम्ही या आता, माझ्यासाठी कोणीच नाही, तुम्ही आणि मीच आहे आणि माझी मुलं, एवढंच.
हां. हां. हां.
तर ताई एवढं मोठं ब्लँकेट आहे जाडीचं, एक इंच जाडीचं ग ब्लँकेट, त्याच्यात ना लख्ख लाईटीचा प्रकाश असल्यासारखं ना व्हायचं.
हां, हां, हां. हां.
मी डोळे उघडून बघायची पण मला ते दिसायचं नाही.
बापरे!
पण ना जसं डोळे तर म्हणजे म्हण आपल्या काय म्हणायचं ब्रेन मध्ये ना लख्ख प्रकाश व्हायचा, नजरेसमोर व्हायचा.
हां. कमाल, कमाल.
बापरे! मी म्हटलं हे काय काय माहिती. असं दोन तीन वेळा झालं मला.
हां.
पण इतकं म्हणजे माझं आता ना स्वामी म्हणजे माझं काळीज झाले आणि मी बाळूमामांना पण विसरत नाही.
अरे बापरे! <chuckles> बरोबर आहे.
त्यांनीच मी त्यांना म्हणते की तुम्हीच मला हे सेवेत पाठवले.
हं. अगदी, अगदी खरं आहे.
हो.
किती छान.
आणि खूप छान ताई.
हं.
आणि विशेष म्हणजे ते झालं.